नाही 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 सखीनो, घाबरू नका, घाबरू नका, हडळ नाहीये मी, मी आहे मी मी. अहो व्हिडिओ सोडून पळून जाऊ नका ना ओ सखींनो, अहो मंडळीनो, मी आहे तुमची लाडकी Nilam Kumbhawade. तर मग कसं काय मंडळी, हाय का बरं, काय चालले माझ्या सख्यानं सख्यानो? एवढा व्हिडिओ बघून तुम्हाला कळालंच असेल की लाईट नसल्यामुळे एवढा सगळा घोटाळा. खरं खरं सांगतोय टकुऱ्याची शपथ घेऊन, मला मेकअपचा यम पण येत नाही. मला मेकअप म्हणजे फक्त लाली लिपस्टिक एवढंच मला येतं. आणि आपण तसं पण फिल्टरवाल्या ना, फिल्टर थोबड्याला लावला की उजेड पडतो, त्यामुळे मेकअपची गरज नाही पडत. असं तसं आपण पण सुंदर आहे हो, दुसऱ्यांच्या नजरेत का नसना, स्वतःच्या नजरेमध्ये आपण स्वतःला ऐश्वर्या राय समजायचं.
काय <laughs> कशाला?
डॉक्टरकडे इंजेक्शन मारायला.
डाडाला इंजेक्शन मारायला, डाडाला.
माझं लय दुखतंय. गावाला नाही, गावाला मोठी बॅग घेऊन जातात, मी कामाची बॅग घेऊन चाललोय.
गावा गावाला गाडी आत्ता असते का आपली? संध्याकाळी गाडी असते ना?
मी कुठं घरातनं बाहेर चाललो की हे जाऊबाईच्या बिरबुट्याला कसा वास लागतो काही कळतच नाही. लगेच कुठं कसं आलंय, इम्मी कुठं चालले, डाडा कुठं चाललंय, कसं तरी त्याला बाबा फुस लावली, जा चप्पल घाला तुला घेऊन जातो असं सांगितलं. तो पळत पळत निघाला की आम्ही गाडीवर बसलो. अहो डॅडाला इंजेक्शन मारायला चाललोय असं त्याला खोटं खोटं सांगितलं. वो कसं कारभारी बघा ना ॲटिट्यूड दाखवतात ते, जसं काय कॅमेरामध्ये याला इंटरेस्टच नाही. अहो हे आहे आपलं ठाणा मार्केट, जबरदस्त शॉपिंगचं मॉल बिलपेक्षा एकदम भारी एक नंबर शॉपिंग होते बघा. काय मकर बिकर आले ती, काय एक नंबर जबरदस्त. असे पण दिवसभर लाईट नव्हती. चल कारभारी म्हणाले चल थोडीफार शॉपिंग राहिलेली घेऊन पण येऊया, आणि काय पाहिजे असलं तर तुला घे छोटं मोठं. आणि काय सामान आलंय त्या बाईची नऊवारी. कारभारी कसे म्हणतात जा जा त्या बाईला पण घे कॅमेरामध्ये, असं कुठं असतं विराव, तिनं चपलानं फेकून मारलं असतं ना मला. अहो साडीला लागणारे आपल्या गौराईला नेसवायला पिना बिना पण मला पाहिजे होत्या, सगळं घेतलं. आणि सगळ्यात मेन आहे ना, पूजेला ताट नव्हतं, म्हणजे हिथं आहे हो पूजेसाठी ताट, पण गावाला पाहिजे होतं ना. अहो पण ते पितळचं ताट घ्यायला गेलो, आईच्या गावात हजार हजारच म्हणत्या, 500 का हा 500, 1500, 2000. माझ्या बोबडी का वळायला लागली आज, असं कुठं असतं याळ बुडबुडू झालंय माझ्या तोंडाचं. अहो लय महाग होतं बाबा पितळचं, 1000 आणि 1500पर्यंत होतं. पण काय पण म्हणा, ते गौराईची पितळेचं म्हणजे चेहरा मुकुटा पण होता. आणि हे बघा, हे नाही का आता नवीन निघाले रीलमुळं फेमस झाले, असं बोटात घालायचं.
કઈ સાઈઝ જોઈએ? આ સાઈઝ જોવો, બે સાઈઝ છે બધી.
जय देव जय देव.
સાઈઝ કઈ જોઈએ તમને?
નાના નાના જે મોટા એ બધા.
काय अंडा गुंडू बनवतात व माणसं, एवढी एवढीशी ती हातात घालायची अंगठी जयदेव जयदेव करायला. तिची किंमत किती माहिती आहे का, 80 ते 100 रुपयेपर्यंत. त्यापेक्षा टाळ घेतला ना राव, 70 रुपयाचा ना एक 120 रुपयाचा होता, घेतला 120 रुपयेवाला. आई शपथ, एवढ्या मोठ्या समयी लावतात तरी कुठं, लय मोठ्या समयी, छोटे छोटे चौरंग, एवढी एवढी छोट छोट क्यूट क्यूट आलेली ना, लय मस्त. आम्ही इथं ना आर्टिफिशियल म्हणजे आपले नकली फुलं डायरेक्ट म्हणायला गेले तर ती सुद्धा घेतली बरं का. गणपती बाप्पाची कंठमाला, कंठमालाच बोलतात ना, पण ते माळा बिळा सजवायचं एक नंबर काम होतं. पण आम्ही जी फुलं घेतली ना ते 120 रुपये डझन घेतली. ऑलरेडी जो मागच्या वर्षीची जुनी आहे ती थोडीफार कमी करत पडत होती डेकोरेशनसाठी म्हणून घेतली. चांगली 2-4 कलरच्या व्हरायटी होत्या बघा.
पाय पुसायचं पण एकदम भारी होतं बाबा. मी हेच पाय पुसायचं कोपरखैरणीला 120ला घेतलेलं आणि ह्या मावशीने बाबा मला कमी करून दिलं. मी तुम्हाला सांगणार नाही बरं का, का ते मला बोलले की मला व्हिडिओमध्ये घे, मग तुला कमी करून देते, म्हणून मला त्यांनी कमी करून गेले. तुम्ही ते तिकडे जाऊन डिस्काउंट बिस्काउंट मागू नका बरं का मावशीला. मला नाही हिरव्या कलरचं आवडलं, कारण का ऑलरेडी निळ्या कलरचं माझ्याकडे आहे.
हा, दिसले.
घरात गरम होतंय म्हणून बाहेर आलो. म्हणलं जरा पावसाचं वातावरण असेल. आयुष्यपत कडाक्याचं ऊन उन्हाळ्यासारखं. एका तासातच सूर्यनारायण आम्हाला काळं करून टाकणार आहे बाबा. काय बाबा बोलायचं. वाती बिती, धूप दीप, अगरबत्ती सगळं काय आमची खरेदी झालेली होती. म्हणजे देवाच्या संबंधित सगळी काय खरेदी. आरतीचं ताटसुद्धा घेतलं बरं का. ते तुम्हाला सांगितलं ना, पितळाचं ताट महाग होतं ना, म्हणून स्टीलचं घेतलं. 150वालं होतं. दिसलं का नाही माहीत नाही, पण गावाला गेलो तुम्हाला एकदा दाखवीन बघा.
ते 20 रुपयाला आणि छोटं 10 रुपये.
खरेदी तर चालत राहणार, पण मला सखीनो काय दिसलं माहितीये का? चक्क उन्हात सोन्यानं लपकणारा ना मला एक बोर्ड दिसला. त्या बोर्डवर काय लिहिलं माहितीये का? जुने कपडे विकत घेणार. आई शपथच, मला माझ्या घरातला लग्नाच्या अगोदरपासूनचा माझ्या कपड्याचा डोंगर दिसायला लागला. पुढच्या वेळेला नक्कीच इकडे घेऊन येणार आहे. गौरीचे मुकुटे कसले भारी भारी दिसत होते. तो छोटूवाला मुकुटा तर एवढा क्यूट क्यूट होता ना. गुलाबाचा अत्तर पण घेतला आपल्या देवबाप्पाला लावायसाठी. आज तर आहे ना पिवळ्या पिवळ्या कलरचं मला आवडलं, 70 रुपयाचं होतं. आणि ना मला सगळ्यात जास्त आहे ना गुलाब
कुठं घालणार आहे?
ते असं फक्त अडकवायचं.
तितली है परी तू.
माझी खरेदी झाली. इथं ना मोरपंखाचं ना डेकोरेशनसाठी खूप सुंदर सुंदर मोरपंख होते. एक दोन ना बरमुडे पण घेतले कारभाऱ्यांना. पण मंडळी, मला ना एक सांगायचं आहे तुम्हाला, आज मला ना 2-3 सबस्क्रायबर ठाण्यामध्ये भेटले. कोणतरी डायरेक्ट येऊन बोलत होतं, कोण आचकत होतं, कोण लांबूनच बोर्ड दाखवत होतं. मला एवढं भारी वाटत होतं ना, म्हणजे खूप छान वाटतं. एवढी कशाला घाबरता, डायरेक्ट यायचं, फोटो बिटो काढायचे, काय बिघडते काय. मस्त इंस्टाग्रामवर मला मेन्शन बिन्शन करायचं, लवकर फॉलो करा ना बाबांनो. अहो इंस्टाग्रामवर मला मेन्शन करा, मी तुमची स्टोरी ठेवेन. आणि सगळ्यात मेन, उद्या मी चाललेले आहे गावाला गणपती बाप्पाला, त्यामुळे मी जातानाच उद्या संध्याकाळी मी स्टोरी टाकणार आहे ट्रॅव्हल्समधली. लवकर लवकर Nilam Kumbhawade ला इंस्टाग्रामवर फॉलो करा बरं का. आणि कोणी पण फोटो काढले असेल तर कधी पण फोटो काढावं, मस्तपैकी मेन्शन बिन्शन करा. आता खरेदी माझ्या मोबाईलचा कवर आहे ना जुना झालेला, तो पण लागलीच बदली करून टाकला, कारण का गावाला गेल्यावर ना लय माती मोबाईलमध्ये शिरते राव. आता ना वस्त्र पण एक घेऊन टाकलं गणपती बाप्पासाठी. आणि ना मग रांगोळीचे छाप बीप होते ना ते नाही घेतले, पण बघायला लय भारी. घरी आलो आणि कारभाऱ्यांच्या मूडला काय झालेलं काय सांगू राव, एवढा मस्का पॉलिश लावून माणूस न ऐकणारा आज स्वतः चक्क बोला की चला आज तुम्हा दोघांना घेऊन पार्टीला घेऊन जातो. आईला देव पावला साक्षात आज आम्हाला. आता चला म्हणलं एकदम रापचिकमध्ये तयार झालं पाहिजे. ना एका सखीची कमेंट आलेली, काय गं तुझे Nilam तू ॲब्रो का करत नाही? अगं सखी, ॲब्रो करायला पहिल्यांदा ॲब्रो असावे लागतात. ॲब्रो म्हणजे भोया, आता माझ्या भोयाची स्टोरी तुम्हाला सांगतो. मी जेव्हा बारकुळं होतो का नाही, तेव्हा मला ना मी जलमल्या जलमल्या माझ्या टकोऱ्यावर केस नव्हती आणि मेन चार केस टकोऱ्या होती ती होती, पण मला ॲब्रो अजिबात नव्हतं. पूर्ण बंजर बंजर वाळवंट झालेलं होतं. तेव्हा मम्मीनं कोणीतरी एक आपल्या म्हाताऱ्या आजीबाईनं सांगितलेलं होतं की हिच्या डोक्यावर टकोऱ्यावर एक बगळ्याचं, बगळ्याचं का बदकाचं काहीतरी कन्फ्युजन झालं, त्या दोन्हीपैकी काहीतरी होतं, त्याचं ना अंड फोड असं सांगितलेलं होतं. तेव्हा माझ्या मम्मीनं माझ्या डोक्यावर टकोऱ्यावर ना अंड फोडलेलं होतं, त्यामुळे माझी केसं आलीत अशी माझी मम्मी म्हणते. आता हे किती खरं आहे आणि किती खोटं आहे आपल्याला काय माहीत नाही, पण आहेत बाबा माझ्या टकोऱ्या भोवयाला का नसेना पण टकोऱ्यावरती माझ्या केस आहे ते. आता पार्टी झाली ठरलेली होती, पण ॲटिट्यूड बघा कारभाऱ्याचा. आम्ही चाललेलो मस्तपैकी जेवायला आमच्या इथं हॉटेला.
अजून
हॉटेलला जायचं म्हणल्यावर बारकी सासू चांगलीच खोलालेली होती. जसं काय ह्याला सामायिक परीक्षेमध्ये प्रश्न विचारणार येणार होता की बाबा तू रविवारी संध्याकाळी हॉटेलात काय खाल्लं रे होतं, तसं हे पुस्तक काढून बसलेला होता. आता काय आपल्या व्हेजवाल्या माणसांसाठी आपलं मस्तपैकी कोल्हापुरी पनीर हे आम्ही कायमच खातो, त्यामुळे जरा वेगळं काहीतरी खायचं ठरवलं. पण ह्यानं व्हिडिओ बघून म्हणतोय काय मला पिझ्झा पाहिजे. गपरे यडपुटा, म्हणलं पिझ्झा बिझ्झा काय नाही भेटणार, मस्तपैकी रोटी शोटी मागवायची, मस्त पनीर बिनीर मागवायचं. अरे हे काय होतंय, अरे हे काय झालं माझ्या कॅमेऱ्याला, वर खाली का होतंय, जाऊ दे चला. अहो मस्तपैकी माझं ठरलेलंच आहे, कधी पण गेलं ना हॉटेलात मला लिज्जत पापड कुरुम कुरुम पाहिजेत, म्हणजे आपला मसाला पापड फेवरेट आहे हो. आमचं प्रत्येक वेळेचं ठरलेलंच आहे. हॉटेलात गेल्यानंतर ते मस्त रोटी आणि कोल्हापुरी पनीर किंवा कोल्हापुरी भाजी, डाळ तडका हे आमचं फिक्स होतं. म्हणलं ह्या वेळेला काहीतरी वेगळी टेस्ट, काहीतरी वेगळं पण आयुष्यात ट्राय केलं पाहिजे ना, म्हणून आम्ही पनीर चिल्ली मागवलं. आणि ते पण असं घट्ट बिट्ट नाही, आपल्या घाटी माणसांना असं पातळ पातळ आवडतं ना रस्सा टाईपमध्ये, म्हणून जरा असं लुटपुट मागवलं लतपतमध्ये. पण काय एकदम असं गरमागरम भारी टेस्ट लागली. तुम्ही पण एकदा पनीर चिल्ली ट्राय करून बघा. तुम्ही जर खाल्लं असलं तर सोडून द्यावं, पण नसेल खाल्लं तर खाऊन बघायला काय हरकत आहे. आपल्यासमोर किती पण मोठा माणूस होऊ दे, नाहीतर मी कोणत्या पण मोठ्या हॉटेलात जाऊ दे, आपण ते काटं कटुरं म्हणजे ते काटं चमचा असतं ना, त्यांना अजिबात भात नाही खात बघा. आपलं कसं घाटी माणसाचं मस्तपैकी असं कालवण टाकायचं, भात टाकायचं आणि असं मस्त कुस्कारून फुसकारून सगळं टाकून असं वरपायचं, एक नंबर. चमच्यानं बघा पोट भरल्यासारखं वाटत नाही, आपल्या पाची बोटानंच खायचं असतं. आणि मेन जेवण होस तर कोण एकमेकाबर बोललं नाही, असं तो सगळ्यांनी सपाटा लावला ना तिघांनी मिळून, काय भारी एक नंबर मज्जा आली बाबा राव. अरे एवढा पैसा दिलाय मग या इडलिंबूच्या फोडाला तरी कशाला सोडायचं. मस्त असा त्याला कुस्कारला, बोटानं रगडला, अहो म्हणजे तेलकटपणा जातो ना हो. एवढं ओव्हर जेवण झालेलं ना, एवढं पोट फुल झालेलं, ह्याला उठायला येत नव्हतं आपल्या दक्षूला. अहो त्यानं भात बीत काही खाल्ला नाही, रोटी दाबून खाल्ली, कारण का त्याला भात नाही आवडत. म्हणतो कसा सुट्टा सुट्टा भात आहे, आपल्या गावच्यासारखा चिकट चिकट आहे, म्हणजे आमचं गावचं तांदूळ आहे ती, त्यामुळे आमचं चिकट भात असतो, त्यामुळे तो हॉटेलमधला भात अजिबात तोंडाला लावत नाही.
आता कुठली पार्टी करायची म्हणल्यावर ना आईस्क्रीमशिवाय कधी पूर्ण होईल का व? मग त्या पार्टीला अर्थ काय राहिला? आणि आमचं ठरलेलं आहे, आईस्क्रीम म्हणजे आमची मटका कुल्फी. ये एक नंबर, विषय खल्लास आणि खतरनाक. अशी खाली अहो गर्दी होती तर म्हणून तुम्हाला व्हिडिओ काढायला नाही जमला हो बाबा. पण काय भारी वाटलं जरा ना. आम्ही गोल गोल राऊंड पण मारला, असंच राऊंड मारलं हो, लय भारी वाटत होतं. आणि नंतर आठवलं, आईच्या गावात चक्कीतनं डबाच घ्यायचा राहिलाय. नशीब बाबा त्या चक्कीवाला बाबा उघडा होता. अहो चक्कीवाला बाबा उघडा नव्हता, त्याचं शटर उघडं होतं, नाहीतर बाबा तुम्ही काय पण विचार कराल.
ए थांब जरा. कपडा घे ना त्याकडून.
कधीतरी ना एक दिवस म्हणजे एवढ्या गडबडीत ना एक दिवस आपण मज्जा केली. आपल्या सगळ्यांच्याच मागं कामं असतात ना, मग थोडंफार नवरा बायकोने वेळ घालवला पाहिजे आपल्या मुलांसोबत. काय बिघडते ना. आता सकाळपासून किती दिवस खराब गेलेला माझा, पण दुपारपासून कारभार आणि बाहेर नेलं, फिरायला नेलं, किती भारी वाटतं. मग घरातली पण कामं करायला ना तेवढीच मज्जा येते ना राव. आता चला मंडळी, अजून लय पुढ्यात काम पडले. उद्या मी जाणार आहे मस्तपैकी गावाला गणपती बाप्पाला. लवकरात लवकर इंस्टाग्रामवर फॉलो करा, कारण का पहिल्यांदा स्टोऱ्या मी इंस्टाग्रामवर टाकणार आहे. भेटू डायरेक्ट गावाला.